आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी मराठी भाषेच्या संवर्धनाची प्रतिज्ञा घेतली. शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील गोदात्मा महाविद्यालयात जागर माय मराठी भाषेचा हा कार्यक्रम संपन्न झाला. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनानिमित्त आपली मातृभाषा असलेल्या मराठी भाषेच्या संवर्धनासाठी व मराठी भाषेचा वापर करण्याची प्रतिज्ञा घेतली. जगभरात आजचा दिवस मातृभाषा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याच दिवशी शिरपूर फर्स्टने शिरपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील महाविद्यालयात या दिवसाचे महत्त्व पोहोचवण्यासाठी व हा दिवस ग्रामीण भागातील महाविद्यालयात साजरा व्हावा यासाठी हा जागर माय मराठी भाषेचा कार्यक्रम थाळनेर येथील गोदात्मा महाविद्यालयात साजरा करण्यात आला. शिरपूर फर्स्टचे समन्वयक हंसराज चौधरी यांनी या दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले व मराठी भाषेच्या बचावासाठी विद्यार्थ्यांनी, तरुणांनी पुढे येऊन मराठी भाषा अबाधित ठेवण्यासाठी योगदान द्यायचे आहे असे सांगितले. महाविद्यालयातील शिक्षकांनी कार्यक्रमात आपले मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे नियंत्रण व प्रतिज्ञा वाचन शिरपूर फर्स्टचे पार्थ राजपूत यांनी केले. कार्यक्रमाला महाविद्यालयातील शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी व शिरपूर फर्स्टचे सुमित गिरासे, राहुल चौधरी, चेतन राजपूत उपस्थित होते.
भाषा दिन मनवला, पण आज आंतरराष्ट्रीय मराठी भाषा दिवस आहे. आपण बघितलं तर कधीच कुठंच हा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस मनवला जात नाही. पण सेवा फर्स्टच्या वतीनं व शिरपूर फर्स्टच्या वतीनं आपण यावर्षी विचार केला की हा दिवस आपण ग्रामीण भागातल्या महाविद्यालयांमध्ये साजरा केला पाहिजे. आपण जर बघितलं तर शिक्षणामध्ये मराठी अनिवार्य करण्यात आलेली आहे, पण त्याची अंमलबजावणी अजूनसुद्धा राज्याच्या महाविद्यालयांमध्ये करण्यात आलेली नाही. आणि आजच्या या दिनाचा महत्त्व लक्षात घेता आपण असं नियोजन केलं होतं की ग्रामीण भागातल्या प्रत्येक महाविद्यालयापर्यंत या आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनानिमित्त आपण मराठी भाषा जागर माय मराठीचा हा कार्यक्रम घेऊ, एक प्रतिज्ञा घेऊ. ती अशी प्रतिज्ञा राहील, आपल्याला ती प्रतिज्ञापत्रक आपल्यापर्यंत येईलच. त्या प्रतिज्ञेमध्ये मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, मराठी भाषेच्या वाचवासाठी आणि मराठी भाषा जगण्यासाठी आपल्याला आपला प्रयत्न करायचा आहे. आपण जर बघितलं तर आपण इंग्लिश मीडियममध्ये शिकतो, सी बी एस सीमध्ये शिकतो, आपण कोणतीही महाविद्यालय असू द्या, पण मराठी भाषा अनिवार्य झाली असल्यामुळे आपली बोली भाषा ही मराठी भाषा आहे, आपली राजभाषा ही मराठी भाषा आहे. आणि तर मराठी भाषेला जगण्यासाठी आणि मराठी भाषेच्या संवर्धनासाठी हा आपला आंतरराष्ट्रीय मराठी दिनाचा एक कार्यक्रम आपण आज आयोजित केला होता. मित्रांनो, जर का आपण विचार केला तर आपल्याला मराठी विषय असतो. आपण सी बी एस सीला जरी गेले तरी त्या ठिकाणी आपल्याला मराठी ही भाषा कंपल्सरी असते. दहावीपर्यंत तरी आपण ती मराठी भाषा अनिवार्य असते. आणि राज्य सरकारचा जो निर्णय आता झाला की मराठी भाषा ही प्रत्येक ठिकाणी अनिवार्य करण्यात येईल. आपल्यामध्ये आपण सगळेजण मराठी भाषा जाणून आहोत, आपल्यामधून आपण सगळेच घरी मराठी भाषा बोलत असतो. तर या आंतरराष्ट्रीय मराठी भाषा दिनानिमित्त आपल्याला एक संकल्प करायचा, एक निर्धार करायचा आहे की मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि मराठी भाषा जगण्यासाठी आपल्याला जो जो पाऊल घ्यावा लागेल आपण तो पाऊल घेणार आहोत. आता याच्या पुढे आपण एक प्रतिज्ञा घेऊ, ती प्रतिज्ञा आमचे सहकारी आपल्या समोर आपल्यापर्यंत पत्रक पोहोचवतील आणि ती प्रतिज्ञा आपण घेऊन या मराठी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाचा संकल्प घेऊन आणि निर्धार घेऊन आज आपण बाहेर पडणार आहोत. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.